Audio Jungle.
मित्र, सभेचा समारोप करत असताना मी आपल्या समोर दोन नारे देणार आहेत. आपण सर्वांनी प्रतिसाद द्यावा अशी विनंती करतो. पहिला नारा आहे, मोदी जी को जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. मोदी मोदी जी को जय श्रीराम, मोदी जी को जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. शहापूरमध्ये होणाऱ्या या आजच्या या भव्य सभेला या ठिकाणी उपस्थित असलेले माजी खासदार, माजी मंत्री सन्मान्य भास्कररावजी पाटील खतगावकर, माजी आमदार आमचे सहकारी अविनाश घाटे, भाजपाचे माजी जिल्हा अध्यक्ष श्री मोजेगावकर, माजी आमदार जे भाषण करून आताच पुढे गेले सुभाष साबणे, मिसाळे गुरुजी, श्री रावीकर, शिवाजीराव गोळेगावकर, शिवाजीराव कनकट्टे, अनिल पाटील खानापूरकर, सन्मान्य सुरेश पाटील, आमचे गंगारेड्डी ग्रेडर साहेब, शंकर कंतेवार, रमेश कंतेवार, राजेश महाराज, निलेश मुंगिलवार, माजी सभापती जिल्हा परिषदचे रामराव नाईक, श्री आंबे सांगवी, सेना तालुका अध्यक्ष जनार्दन बिराजदार, अनिकेत पाटील राजूरकर, आत्माराम पाटील, रवी पाटील नरंगलकर, अशोक पाटील शेवाळकर, शिवकुमार देवाडे, सुरेश पाटील बारेकर, संजय मंडलापूरकर, संजय माली पाटील, मंगलरावजी देशमुख, जयपालरावजी कांबळे, श्रीकांत रेड्डी कोंपल्ले, संजय पांचाळ, हनुमंत गंगे, जयपाल खतखट्टे, श्री गंगारेड्डीजी, भगवान बासरे, व्यंकटरावजी मुरमवार, गणेश माडपते, वसीम शहापूरकर, इंदिया शेख, गणेश रेड्डी चामावार, प्रकाश मल्लेड्डी चिंतलवार, रुपेश पाटील बोकसखेडकर, प्रताप पाटील जिगळेकर, सेनेच्या शिंदे गटाच्या आमच्या सविताताई चप्पलवार, अजिंक्य देशमुख, योगेश बासरे, शिवलिंग कल्लाळे, बालाजी कोनगुलवार, ज्यांनी सूत्रसंचालन केलं ते सूर्याजी जाधव, बाळू काबदे. आज या ऐतिहासिक शहापूर नगरीमध्ये या सभागृहामध्ये अनेक वेळा सभा झाल्या, अनेक वेळा या ठिकाणी येण्याचा योग आला, पण मला अनुभव आहे या सभागृहात झालेली सभा ही निवडणुकीमध्ये यशाची पायरी या ठिकाणी ठरली आहे. शहापूरवासियांचे मी मनापासून आभार मानतो. भर दुपारी होते ही सभा, तरी पण आमच्या महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेल्या आहेत. गावातील तरुण मंडळी आहे, पत्रकार आहेत, सर्व ग्रामस्थ मंडळी आहेत, त्यांचे मी आभार मानतो. आणि विशेषतः भाजपाचे जुने पदाधिकारी, नवीन काँग्रेसमधून आलेले पदाधिकारी, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, त्याचबरोबर राष्ट्रवादीचेही आमचे सहकारी, या सर्वांच्या संयुक्त प्रयत्नाने होणाऱ्या या सभेमध्ये आपण सर्वजण सामील झाल्याबद्दल आपल्या सर्वांचे जेवढे आभार मानले तेवढे कमी आहे. मित्रांनो, मला आपल्या समोर विकासात्मक कामाचाही बोलायचं आहे, राजकीय प्रश्नासंदर्भातही बोलायचं आहे आणि आगामी पाच वर्षाचा कालावधी जो आपल्या समोर आहे तो कालावधी लक्षात घेता आपण सर्वांनी मजबूतीने पुढे गेलं पाहिजे. या अपेक्षेने एकजुटीने आपलं गाव आहे आणि राहिलं पाहिजे ही माझी विनंती आपल्या सर्वांना. मागच्या कालावधीमध्ये मी ज्यावेळेस लोकसभेला दोन हजार एकोणीस मध्ये उभं टाकलो, या ठिकाणी काँग्रेसला मत कमी मिळाली. माझ्यापेक्षा तुम्ही प्रताप पाटलांना सोळाशे मतं दिली आणि मला एक हजार पासष्ट मत दिली. बरोबर आहे की सांगू? बरोबर आहे ना? तुम्हाला प्रताप पाटील पसंत, आम्हालाही पसंत. आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही भाजपामध्ये ज्या वेळेस प्रवेश केला त्या सर्वसाधारणपणे लोकांच्या मनामध्ये काय आहे, शेवटी आमचं जे काही राजकीय प्रवास आहे ते तुम्हा सर्व मंडळीवर अवलंबून आहे. जिकडे तुम्ही तिकडे आम्ही, आणि माझी विनंती आहे जिकडे आम्ही तिकडे तुम्ही, अशी भूमिका तुम्ही जर भक्कमपणे घेतली तर जिल्ह्यामध्ये तुमची आमची संयुक्त ताकद, तुमची आमची ताकद एवढी जबरदस्त आहे की शहापूरला कधी मागे पाहायची गरज पडणार नाही. ताकदीनिशी हा मतदारसंघ आपण आणूच, पण अबकी बार चारसो पार मध्ये नांदेडचाही नंबर चारशे मध्ये राहील.
या अनुषंगाने आपल्या सर्वांच्या मदतीची गरज आहे, आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. मित्रांनो, आपण पाहताय स्टेजवर कधी एकत्र बसणारी माणसं होती इकडं, होती का? गोजेगावकर पण आहे, घाटे पण आहे, साबणे पण आहेत, महाराज आलेलेच आहेत, मी पण आलेलो आहे. त्यामुळे जिल्ह्यातली सगळी मातब्बर मंडळी ज्यावेळेस एकत्र येते, उगाच काही एकत्र येत नाही. आम्ही सांभाळ इतकं वर्ष आम्ही काँग्रेसचं काम केलं, ते नाकारत नाही, पण पुढचा प्रवास जो आहे तो विकासाचा टप्पा आपल्याला गाठता आला पाहिजे. नुसतं विरोधी बसून काही फायदा नाही आहे. ही काही नायगावची ग्राम पाहिजे, खाजगी नोकऱ्या मिळायला पाहिजे, अन्नधान्याला चांगला भाव मिळाला पाहिजे, पिकाला उत्पन्नाला आपल्याला मदत झाली पाहिजे, किमान आधारभूत किंमत मिळाली पाहिजे, सोयाबीनला भाव चांगला मिळाला पाहिजे, अतिवृष्टी झाली, दुष्काळ पडल्यास मदत झाली पाहिजे. सगळ्या गोष्टी आपल्या सर्वांच्या महत्वाच्या आहेत, कामाच्या आहेत. मोदींची गॅरंटी जरूर देश पातळीवर आहे, अशोक चव्हाणांची गॅरंटी नक्की नांदेड नक्की आम्ही लक्ष घालूया, लक्ष घालू. आणि म्हणून तुम्हाला मला विनंती करायची आहे, ही निवडणूक आपल्या ग्रामपंचायतीच्या कुठल्या लोकल स्तरावरची निवडणूक नाही आहे, तर देशाचं नेतृत्व, देशाचा कारभारी कोण राहणार आहे यासाठी निवडणूक आहे. नुसत्या मोदींना शिव्या घालून काही भागणार नाही आहे, नुसतं मोदींच्या विरोधात बोलून काही भागणार नाही आहे. आपल्याकडे येतील, बोलतील, आम्ही पण चव्हाणच आहोत. चव्हाणा चव्हाण फरक असतो की नाही? असतो की नाही? मग आता काल कुठेतरी सभा झाली तुमच्या देगलूर तालुक्यामध्ये, आमच्या प्रतिस्पर्धी उमेदवाराने सांगितलं अशोक चव्हाण गेल्यामुळे त्यांची पोकळी भरून काढण्याचं काम मी करणार आहे असं एका चव्हाणाने सांगितलं. मला मुद्दाम त्यांना आठवण करून द्यायची आहे की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमचाच देगलूर विधानसभा मतदारसंघ काँग्रेससाठी किती मायनस होता, ती पोकळी आधी भरून काढा, मग माझी पोकळीची गोष्टी करा. माझं म्हणणं एवढंच आहे, तुम्हाला पोकळी दिसते आहे, माझं म्हणणं अशोक चव्हाण गेल्यामुळे माझी चिंता करूच नका. तुमचा देगलूर विधानसभा, नायगाव विधानसभा मतदारसंघ, देगलूर नाही सॉरी नायगाव विधानसभा मतदारसंघ, नायगाव विधानसभा मतदारसंघ किती मायनस होता त्यावेळेस मी पण काँग्रेसमध्ये होतो, तुम्ही काँग्रेसमध्ये होता, बरोबर आहे की नाही? दोन्ही चव्हाण होते काँग्रेसमध्ये, पण त्यावेळेस तुम्ही ती पोकळी भरून काढू शकला नाही. अगोदर तिकडे बघा आणि मग अशोक चव्हाण. अशोक काळजीच करू नका, अशोक चव्हाण खासदार झाले सहा वर्षात, तुम्ही चिंताच करू नका.
मोदी साहेबांनी मला सहा वर्षाकरता तिकडे खासदार म्हणून पाठवून दिलंय, तुमच्या अगोदर पाठवून दिलंय. आणि तुमच्या सगळ्यांना आशीर्वादाने प्रताप पाटील पुन्हा एकदा खासदार होणार म्हणजे होणार. मी तुम्हाला सांगतो, तुमची मदत पाहिजे. तुम्ही आता असं करू नका सिनेमा सारखं, सकाळी एक सिनेमा बघायचा, तो बरोबर नाही, दुपारी वेगळा बघायचा, संध्याकाळी तिसरा बघायचा. हा कार्यक्रम आपल्या भागातल्या लोकांनी कृपया करू नका. तुम्ही मागच्या वेळेस मला मत कमी दिली आणि प्रतापला जास्त दिली, आता म्हणतात प्रताप नको दुसरं कोणी पाहिजे, असं करू नका. या जिल्ह्याचा खेळ खंडोबा करायची वेळ नाही. आणि जेव्हा मी तुम्हाला सांगतो की मीच तुमचा खासदार आहे, पण अजून काय पाहिजे तुम्हाला, मला सांगा ना. तुमची गॅरंटी घ्यायला मी आहे. आपल्या जिल्ह्यात पाच खासदार, तुम्ही पाच खासदार आहेत. विधान आपल्या राज्यसभेचे दोन खासदार झाले, गोपछेडे देगलूरच्याच आपल्या भागात त्याच भागातले गोपछेडे खासदार झाले, मी खासदार झालो, दोन झाले. नांदेडचा खासदार प्रताप पाटील तिसरा, चौथा खासदार हिंगोलीचा, हिंगोलीचा आपला भाग बराचसा नांदेडचा आहे, हिंगोलीचा. आणि पाचवा खासदार लातूरच्या आपला एक मतदारसंघ तिकडं आहे, लातूरमध्ये ही लोहा लोहा करता. नांदेडला पाच खासदार झाले, लक्षात ठेवा, पाच खासदार. रोज पक्षप्रवेश सुरू आहे. गोजेगावकर, मला सांगा, तुम्ही अध्यक्ष होता, एवढ्या होलसेलमध्ये प्रवेश झाले होते कधी? होलसेलमध्ये झाले होते का? किरकोळ व्हायचे, एक दोन एक दोन एक दोन. आता होलसेलमध्ये झाले की नाही? आमच्याकडे दस्ते कमी पडला, दस्त्याच कमी आता, दस्त्या शिल्लक नाही. प्रवेश एवढे झाले की दस्त्या शिल्लक नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की लोकांचा कल, लोकांची मानसिकता, लोकांची इच्छा आहेत, काय नाराजी असू शकते, काय प्रश्न असू शकतात. मित्रो, प्रश्न सोडवायची ताकद असली पाहिजे. प्रश्न सुटले नाहीत म्हणून त्याला द्या, ही भूमिका घेऊ नका. प्रश्न सोडवायला लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये सुद्धा अशोक चव्हाण सक्षम आहे, हे लक्षात ठेवा. करू आम्ही तुमच्या ज्या ज्या मागण्या आहेत, देणगी प्रकल्पाचा विषय, आंतरराज्य प्रकल्प आहे, तिथे मदत करायची आपल्याला, तेलंगणा गव्हर्नमेंटला बोलू आम्ही. बावळीचा प्रश्न तसाच आहे, तिथे बोलू आम्ही. रेल्वेचे प्रश्न आहेत. पाच वर्षाचा अजेंडा तयार आहे आपला. सहा सहा जूनला चारला काउंटिंग होऊन जाईल, सहा तारखेला आपला आचारसंहिता संपून जाईल. आणि आचारसंहिता संपल्याबरोबर पहिलं काम शहापूर, देगलूर, नांदेड लोकसभा या सगळ्या भागातले जे महत्वाचे विषय आहेत, विषय भरपूर आहेत, त्याचे महत्वाचे विषय आहेत, त्याला अग्रक्रम देऊन त्या सगळ्या गोष्टीला पुढच्या पाच वर्षाचा अजेंडा तयार करू. पहिलं काय पाहिजे, दुसऱ्या वर्षी काय पाहिजे, तिसऱ्या वर्षी काय पाहिजे, चौथ्या वर्षी काय पाहिजे. कामाची उणीव राहणार नाही. प्रश्न मांडण्याची क्षमता असली पाहिजे.
भास्कररावांनी सांगितलं मगाशी जुना विषय, लेंडीचं काम आपलं मागे पडलेलं आहे. गावामध्ये आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती आहे. देशात सर्वत्र बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. महामानव डॉक्टर अब्बास बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही सर्वजण अभिवादन करतो. काल ईद झाली, ईदच्या शुभेच्छा मुसलमान बांधवांना आम्ही दिल्या. भाजपने कधी मुसलमानाला काही तिरस्कार केलेला नाही. मुस्लिम बांधवांना मी सुद्धा शुभेच्छा दिल्या. आणि आता रामनवमी आहे, रामनवमीला सुद्धा श्रीरामाच्या जल्लोषामध्ये आम्ही आपण प्रभू रामचंद्राचं ज्या पद्धतीने हृदयापासून आपण रामाला मानतो, पूजा करतो. आमच्या सगळ्या महिला भगिनी गावामध्ये पूजाची थाळी घेऊन निघाल्या होत्या की नाही? सगळ्या गावात निघाल्या होत्या. सगळ्या गावामध्ये पूजेची थाळी घेऊन जय श्रीराम जय श्रीरामच्या घोषणा घेऊन सगळ्या महिला भगिनी निघाल्या. सगळ्या गावामध्ये रोषणाई झाली होती दिवाळीप्रमाणे. ज्या दिवशी ज्या दिवशी रामाच्या मंदिराचं उद्घाटन अयोध्येमध्ये झालं मोदी साहेबांच्या हस्ते, त्या दिवशी सगळ्या देशामध्ये रोषणाई होती, सगळ्या देशामध्ये जय श्रीरामाचा जल्लोष होता. तुमच्या मनामध्ये श्रीराम, आमच्या मनामध्येही श्रीराम आहे. तुमच्या मनामध्ये मोदी आहे तर आमच्या मनातही मोदी आहे. आणि म्हणून मोदी साहेबांच्या हस्ते विकसित भारताची कल्पना जर त्यांनी मांडली असेल, आमची मांडली आहे, आमची भूमिका विकसित भारत, विकसित महाराष्ट्र, विकसित नांदेड आणि विकसित देगलूर आणि विकसित शहापूर ही भूमिका आमची राहणार आहे, त्यांना मुद्दाम सांगितलं पाहिजे. तर शेवटी तुमची आमची भूक विकासाची भूक आहे. प्रकल्प आहेत, प्रश्न आहेत. आपल्याला बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा बसवायचा आहे, लेडीचं काम करायचं, अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाची जागा आपल्याला घेतलेली आहे, ती जागा ग्रामपंचायतला लावून मदत त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. मित्र, आपल्या भावनेची कदर, सर्वसामान्य माणसाची इच्छा, आपण मला सांगा, देशामधली सर्व तीर्थक्षेत्र, अयोध्यामध्ये राम मंदिर, वाराणसीचं तीर्थक्षेत्र, देशामधली पश्चिम महाराष्ट्रातली, देशामधली आपल्या भारतातल्या उत्तर भारतातली, दक्षिण भारतातली तीर्थक्षेत्रातली कामं एवढी झाली होती का? झाली होती का? आज संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण भारतामध्ये देवाच्या दर्शनाकरता तुम्ही ज्यावेळेस जाल, रेल्वे झाली, वंदे भारत झाली, विमानसेवा सुरू झाली. आज सकाळी जाऊन संध्याकाळी अयोध्येला जाऊन दर्शन घेऊन संध्याकाळी परत येत आहे. एवढी सोय, लोकांच्या भावनेची कदर करून एवढी सोय या देशामध्ये कधी झाली नव्हती. एवढी सोय आज मोदी साहेबांच्या दूरदृष्टीमुळे झाली. आज आपण पाहतोय राष्ट्रीय पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर, तुम्हाला सांगा, अबुधाबी जे केंद्र आहे त्या ठिकाणी अरब राष्ट्र आहे, त्या अरब राष्ट्रामध्ये सुद्धा देवाचं मंदिर स्थापन करायचं काम तिथल्या मुस्लिम बांधवांनी केलं आणि मोदी साहेबांच्या हस्ते उद्घाटन केलं. आपण विचार करू शकता की मुस्लिम राष्ट्र मंदिराला मदत करते, मुस्लिम राष्ट्र त्या ठिकाणी पाणी आणि लाईट मोफत देते. म्हणजे विचार करा की आपल्या देशाची ख्याती देशा जगाभरात किती मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. आपण विचार करा. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले, आमचे एवढं भागत नाही, आम्हाला देगलूरहून हैदराबादला जायचंय, आज चार साडेचार तासात जातो. आम्हाला वंदे भारत झाली, दोन तासामध्ये जाऊ. आमचा नॅशनल हायवे पूर्ण झाला, आम्ही अडीच तासामध्ये हैदराबादला जाऊ शकतो. आमची इच्छा ती आहे. तर फायदा काय? फायदा आहे रोजगार, नोकरी, संधी कशी मिळणार आहे? आज जर चोवीस तास लागत असतील मुंबईला जायला आणि हैदराबादला जायला बारा तास लागत असतील, जाणार केव्हा, येणार केव्हा? मुलं बाळं आहेत, महिला आहेत. एखादा माणूस नोकरीसाठी मुंबईला गेला, हैदराबादला गेला, पुण्याला गेला, आम्हाला सोय पाहिजे आहे. आज खरी गरज आहे देशामध्ये जी बेरोजगारी आहे ती बेरोजगारी सोडवण्यासाठी खरी गरज जी आहे ती आपल्या सर्वांची आहे. आहे ना, आपला जिल्हा बॉर्डरचा जिल्हा आहे, देगलूर हा बॉर्डरचा भाग आहे. सर्वांची इच्छा आहे की आगामी काळामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये बेरोजगारीचं प्रमाण कमी झालं पाहिजे. शंभर टक्के काही निर्मूलन होणार नाही, पण निश्चितच गेलो नाही, परंतु तुमची साथ जर भक्कम मिळाली तर मलाही वाटेल नाही शाहपूरने साथ दिली, मागच्या वेळेस मोदीला साथ दिली ना, आता परत मोदीला साथ द्या. लक्षात ठेवा, लोकसभेची निवडणूक मोदींची निवडणूक आहे आणि म्हणून मोदींच्या नेतृत्वाखाली आपण मागच्या वेळेस सोळाशे मतं जास्त दिली होती, सोळाशे मतं दिली होती, म्हणजे पाचशे तेहतीस मताची लीड होती या गावामध्ये भाजपला. त्याच्यापेक्षा जास्त लीड यावेळेस शहापूरवासियांनी मोदीला, म्हणजे कोणाला, कमळाला. बरोबर, अशोक चव्हाण अनेक ठिकाणी मला साहेब आपलं तेच आहे ना आपलं, तसं नाही म्हटलं, आता बदल गया.
आता आपली निशाणी काय आहे? आपली निशाणी कमळ आहे. ते काँग्रेसवाले मला जुने सहकारी भेटतात, साहेब आपला व्यवस्थित आहे. तर काय व्यवस्थित आहे? नाही, आपला मागचाच मागचं नाही रे बाबा, म्हटलं आता कमळ आहे. त्यामुळे यावेळेस कुठला गडबडीमध्ये निर्णय चुकीचा घेऊ नका. यावेळेस आपलं कमळ आहे आणि कमळ कुठे उगवतं? चिखलामध्ये. चिखलीकर लक्षात ठेवा, चिखलीकर आणि कमळ हे समीकरण जे आहे, अशा पद्धतीने विचार करून आपल्याला कमळाला म्हणजेच मोदी साहेबांना ताकद द्या, मोदी साहेबांना द्या ताकद. राज्यातले जिल्ह्यातले सगळे प्रश्न मित्र खऱ्या आता आम्ही भास्कररावजी म्हणले की आम्ही आता रिटायरमेंटच्या स्टेजला आहोत, मी पण पासष्ट झालो आणि दहा वर्ष करू तुमच्या कृपेने, परंतु पुढची पिढी वाट पाहते आहे, साहेब तुम्ही राजकीय घडी कशी बसवता, कशा पद्धतीने पुढचं काम या ठिकाणी. आम्हाला यल्लावार साहेबांची आठवण येते की काळी फार जुने आहेत ते सहकारी आमचे गेले, परंतु पुढची पिढी काम करत आहे, सगळे लोक काम करत आहेत, अनेक सहकारी काम जोराने करत आहेत. एक घडी राजकीय घडी बसवा, एकोप्याने काम करा आणि भाजपला साथ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार जितेश राव साहेब आतापर्यंत कोणत्याही काँग्रेस पक्षातून सुद्धा एका बैठकीला उपस्थित नाही, एका सभेला उपस्थित नाही.
स्वाभाविक आहे ते पोटनिवडणुकीमध्ये निवडून आले, त्यांना मी भरपूर मदत केली आणि अशा संभ्रम अवस्थेमध्ये ते आहेत, मी नाकारत नाही. मी त्याची चर्चा करेन आणि जो काही राजकीय निर्णय घ्यायचा आहे तो त्यांना घ्यायचा आहे, मी त्याची चर्चा करेन.
तर पक्षप्रवेश जे म्हणता आपण ते भाजपामध्ये ते तुमच्या भीतीपोटी काही किरकोळ असे जो नेते आहेत ते भाजपमध्ये प्रवेश करत आहेत.
कोणी आजच्या जगामध्ये कोणी कोणाच्या भीतीपोटी येत नाही. जी काही लोक येतात ते स्वमनाने आलेले आहेत, स्वखुशीने आलेले आहेत, त्याच्यामुळे कोणाला जबरदस्ती आम्ही केलेली नाही.
नांदेड लोकसभाची निवडणूक कसा पाहता सर? जसं की आता मराठा
नांदेड लोकसभा निवडणूक प्रताप पाटील आणि भाजपा यांच्या नावाने निवडणूक होईल, मोदी साहेबांच्या नावाने निवडणूक होणार आहे आणि ही जागा शंभर टक्के भाजप निवडून येणार आहे. देख रहे माहौल, आप देखिए ना, मौसम अच्छा है यहाँ का, हर जगह मौसम अच्छा है.
नांदेड नांदेड
जितेश अंतापुरकर पिछली बार बाई इलेक्शन में चुनकर आए थे, स्वाभाविक है उनको पॉलिटिकल डिसीजन देने में थोड़ा वक्त लग रहा है. मैं उनसे जरूर बात करूंगा कि उनकी क्या मंशा है. उसका मतलब ये है कि कमल कहाँ से निकलता है, तो मराठी में चिखल में निकलता है. तो चिखलीकर और कमल ये समीकरण है.
नांदेड़ जिला अशोक चव्हाण का गढ़ ऐसा कहा जाता है सर, ये क्या सच है?
मैंने कभी दावा नहीं किया है, मैं छोटा कार्यकर्ता हूँ भाजपा का, अभी अभी भाजपा में आया हूँ. मुझे उम्मीद है कि मोदी साहब के नेतृत्व में हम काम कर पाएंगे.
Jungle.
Audio Jungle.